आजकालच्या तरुणाईची समस्या माहीत आहे का काय झालेली आहे? त्यांचं एवढं शिक्षण झालं आहे ना, त्यांना दहा हजाराची नोकरी परवडत नाही आणि पन्नास हजाराची नोकरी त्यांना कोणी देत नाही. लग्न करायचं म्हटलं तर मुलां मुलींच्या बापाच्या अपेक्षा एवढ्या आहेत की जे त्या मुलीच्या बापाने पन्नास वर्षात कमावलेलं नाही, मुलात त्यांना आजच हवं आहे. आणि आपलं आज दिवस कसं चाललेलं आहे, आपण काय करत आहोत, आपल्याला याचं भानच राहिलेलं नाही आहे. दिवस कसंही जातो मजा करण्यात, आपलं काहीतरी करण्यामध्ये, पण रात्री झोपताना आपल्याला करिअरचं टेन्शन येत आहे की नक्की आपल्या लाईफमध्ये चाललेलं आहे काय, आपल्याला करायचं काय. अशी अवस्था झाली आहे ना की आपल्याला करायचं खूप काही आहे, पण आपण ते स्टार्टच नाही करू शकत आहोत. तर मला काय वाटते ना, आजच्या युगामध्ये छोटं का असो ना, पण ते कुठून तरी स्टार्ट केलेलं कधीही चांगलं.